महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील लाख खंडाळा ते भायगाव विकास कामांना सुरुवात झाली आहे. परंतु या कामाचा दर्जा निकृष्ट दर्जाचा असून यात भ्रष्टाचार होत असल्याची व इस्टिमेटनुसार काम होत नसल्याने त्यामुळे नागरिकांनी ओरड केली आहे. रस्त्याच्या बांधकामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहे. संबंधित ठेकेदारांनी रस्ता न उकरता त्यावरती दगडाचा थर न टाकता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. परिणामी रस्त्याचे काम निकृष्ट पद्धतीने होत आहे अशी नागरिकांची ओरड आहे. तसेच इस्टिमेटनुसार वीस एम एमचा डांबरीचा थर असून सध्या बारा ते तेरा एम एमचा डांबराचा लेयर दिला आहे. याही कामाची चौकशी करावी व उपविभागीय अभियंता रोडगे साहेब यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. रस्त्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने करण्यात यावी अशी नागरिक म्हणत असताना संबंधित ठेकेदाराच्या कामगारांनी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ग्रामस्थ रावसाहेब अण्णासाहेब मोरे व अनिल बाबूराव पवार हे पोलीस स्टेशनला जाऊन फिर्यादीची नोंद केली आहे. सदरील रस्ता खोदकाम करून त्यामध्ये चाळीस एम एम जाडीचा दगडाचा थर टाकून त्यावर थोडा मुरूम टाकून रोड रोलरने दबावी करावी लागते. नंतर त्यावर डांबराचा इस्टिमेटनुसार दिलेला थर टाकण्यात येतो. परंतु असे न करता ठेकेदाराने चक्क रस्ता न उकरता त्यावरतीच मटेरियल टाकण्यात आले आहे. या प्रकरणात भ्रष्टाचार झालेला असून याची चौकशी करून संबंधित उपविभागीय अधिकारी व ठेकेदारांवर चौकशी करण्यात यावी अशी मागणी लाख खंडाळा येथील नागरिक नागरिकांनी केली आहे.
आम्ही वारंवार तक्रार केल्याबद्दल काम व्यवस्थित केलेलं नाही आहे आणि इथं मुरुम आहे, हा खाली मुरुम आहे, याच्यावर हे डांबर टाकत आहे. याच्यावर तुम्ही सर्वांनी लक्ष द्यावे आणि शासनाचा सगळा फ्रॉड होत आहे याचा विचार करण्यात यावा.
डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.